तिकडं बसलं.
तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
आमचं गाव गुंडेवाडी.
हं.
मोबाईल नंबर 9604430218.
नाव?
नाव दमयंती अंबिके.
बरं, तुम्ही आता हे कृषी महाधनची खतं वापरलीत है ना?
हां हां.
काय काय वापरलं सुरुवातीला?
ते खत पावडरसारखं होती.
कंपोस्टचं.
हां, पुन्हा दाणेदारसुद्धा वापरलं आणि फवारण्या.
हां. हां. फवारणी आणि ड्रिपचं केलं आहे.
हो, सगळं.
बरं, तर महत्त्वाचा फरक तुम्हाला काय जाणवला?
महत्त्वाचं म्हणजे त्या खतामुळं फरक आहे चांगला, म्हणजे लगेच उचलून आले तर.
हां, आता थंडी आहे.
म्हणजे एवढ्या थंडीमध्ये पण चांगले आहे.
हां हां.
चांगलं आहे इथं. आणि
तसं आता हा मला वाटतं सव्वा महिन्याचा प्लॉट आहे, पण चांगला आहे म्हणजे.
हं. 40 दिवसाचा प्लॉट झाला आहे.
हां, 40 दिवसाचा प्लॉट आहे हा.
हां.
ह्याला आपण कृषीमहाधनची पूर्ण वापरलं, म्हणजे जवळपास 90% कृषीमहाधन वापरलेलं आहे.
तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विशाल आंबेके, गुंडेवाडी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
हं. हां, मोबाईल नंबर.
Mobile number 8888383533.
बरं, आता तुम्ही फवारण्या वगैरे सगळ्या घेतल्यात है ना?
फवारण्या वगैरे सगळ्या घेतलेल्या आहेत.
हां.
आता इथे मेन ह्या गावामध्ये फक्त आपल्या एकट्याचाच तरकारी आहे आणि हा भाजीपाला आणि आपल्या एकट्याचाच प्लॉट आहे हा.
म्हणजे भाजीपाला. हां हां. हां हां.
हे प्लॉट आहे ना, आता जे 40 दिवसाचं झालं आहे ना, जे कडू औषध पहिलं रासायनिक वापरत होतो, कडू म्हणजे रासायनिक कसं पहिलं होतं वेगळं, तर त्यांनी लगेचच खायची तरी पण इथं आमच्याकडे प्राण्यांचा लय त्रास आहे, मोर
हां. कडू म्हणजे ते, हां हां, रासायनिकमध्ये झाडं कडू करतं ते.
मोरांचा त्रास आहे,
लांडोऱ्या.
मग हां.
माकडं,
आणि ते आता वापरल्यामुळे ना दुसरं कृषी महाधनचं, हां कडू,
कुठलं? कृषी महाधनचं कडू म्हणजे प्लांट बिटर
प्लॅन बीट वापरलं.
हां, ते वापरल्यापासून 40 दिवसात एवढी उंची, आणि ते नसतं वापरलं ना तर आता बुडकंच राहिले असते आमचं,
हां, म्हणजे वर येऊनच देत नव्हते.
वरच येऊन देत नाही,
म्हणजे याच्या अगोदर पण ज्यावेळी सुरुवातीला लावलं त्यावेळी ह्या 3-4 मधल्या लाईन आहेत ना, अक्षरशः एवढे छोटे छोटेच, म्हणजे सगळं कट करून आहे,
हां हां, म्हणजे त्याला वाढत सगळे शेंडा खाऊन टाकायचे.
शेंडच खाऊन टाकायचं.
हां
आणि आता ते औषध आम्हाला दिलं साहेबांनी, त्या दिल्यापासून नाही ना ते वापरलं तर अशी झाडं लगेच 40 आली.
हां.
ते जर पहिलं वापरलं असतं तर बुडकं राहिलं असतं.
हां, म्हणजे
म्हणजे लांडोऱ्या खात्यातच भरपूर शेंड.
हां, म्हणजे इकडं तुमचे आता त्यानंतर मग परत आपलं वापरल्यानंतर
नाही, फिरकलेच नाही तिकडं.
परत नाही अजिबात. एवढ्या शिवारात कुठंच नाही, तर बघायला सुद्धा नाही, तर मुंगीसारख्या होत्या लांडोऱ्या त्या,
म्हणजे आता एका महिन्यामध्ये ना एक
मुंगीसारख्या मुंगीसारख्या.
इतक्या असायच्या शेतात. हो, भरपूर असायच्या, म्हणजे दुसऱ्यांच्या पण शेतात नाही, आपल्या पण शेतात नाही असायच्या, आपल्या जवळपास पण.
हां,
40-40 50-50 कळप.
आता एवढ्या एवढ्या कुठंच नाही, बघायला सुद्धा नाही भेटली.
म्हणजे तुमचं पीक आहे एकच, बाकी सगळ्यांचा गहू आहे.
हा, एकच आहे. हा, मग गव्हाला पण त्रास देतो ना, पण त्यांच्यात पण नाही ना आता आपल्यामुळं, <laughs> खेकडूच्यामुळं.
त्यामुळं आणि हो, मग त्यांना हां, त्यांना वाटलं हे प्लांट बिटरचं फवारणी झाली तर त्यांना सगळी झाडं झाली कडू, नाही का?
हा
त्यामुळे त्यांना वाटलं की हे सगळेच कडू आहे, नाही का?
हा, भीतीच त्यांनी घेतली, आता इकडे येतच नाहीत.
त्यामुळे ते खायचेच बंद झाले. हां, बरोबर. म्हणजे आता हां,
काल माकडं सुद्धा आली तर आम्ही पाहिलं ना, एकच खाल्लं त्यांनी यातलं शेंडा, ते उड्याच मारत गेली बाहेर निघून, <laughs>
हां, हां, हां. <chuckles>
परत आज तर काही फिरकले नाही.
थांबलीच नाही तिथं,
आज होतीच पण लांब होती, तिकडे काय आले नाही, एकही नाही शेतावर.
मग तुमच्या शेतामध्ये नाही आली, है ना?
शेतात नाही आली.
मग त्यांना समजून गेलं की हे आपलं काय खाणं नाही आहे, है ना?
हा,
कामाचंच नाही आहे.
ते अजून माकडांना एवढं सहसा नाही, पण मोर लांडोऱ्या तर चांगलं कळले की कडू हे खायचंच नाही, आपण मरणार.
हो, पूर्ण गायबच झाले ते.
<chuckles>
हो, <laughs> मी तर
काहीच नाही.
नाही आणि
पाहिलंच नाही तेव्हापासून, नाही तर कुठं नाही कुठं तरी दिसायचंच, पळत सुटलेली सारच्या सार असायची अशी.
मोरांची.
हो, घरातून आमच्या अंगणातून दिसायचं, पण कुठं दिसत नाही.
हां,
मागच्या वर्षी पण केलेलं ना आपण झेंडू आणि मिरची मिक्स केलेली, तर अक्षरशः ती मिरची कधी वर आलीच नाही.
हां.
हो,
<chuckles>
एवढं म्हणजे एवढा लय म्हणजे 50 एक मोर लांडोरे येणार, ते पण दिवसातून 4-5 वेळा.
भरपूर त्रास देत होते.
म्हणजे रानटी जनावरांसाठी चांगलं झालं
हो हो.
हा, दिवसभर बसायचं एक राखण केल्यासारखं, संध्याकाळीच घरी यायचं.
है ना?
सकाळी दिवस उगायच्या आत यायचं इथं, ते संध्याकाळी दिवस मावळ्याच घरी जायचं, एवढ्या वेळ राखण करायला लागायचं.
हां.
आता फक्त आपण
आता
आता अजिबातच येतच नाही आम्ही शेतात, कसलंच,
हां, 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 हां. <chuckles> म्हणजे
औषधं द्यायला आणि फवारणीलाच येतोय.
<laughs> तेवढंच.
म्हणजे खतं द्यायलाच फक्त येत आहे.
खतं द्यायला
हा, आणि दुसऱ्या शेतात गेले ना बेणायला, तर इकडे एक माणूस राखण ठेवायला लागायचं.
हां,
पण आता बिंदास दुसऱ्या शेतात पण काम करू शकतो आम्ही.
हां. आणि किती दिवसातनं ती फवारणी घेताय तुम्ही? फवारणी परत 7 दिवसात तुम्ही घेताय परत फवारणी, है ना?
7 दिवसात. 7 कधी 8 दिवसात होती, जरा लेट झालं तर एखाद दिवस काय वाटत नाही, किंवा आधी होती.
हां. आणि आत्ता जरी तुम्ही फांड खाल्लं तरी कडू लागेल का?
कडूच लागणार,
हां,
कडूच येते.
कडूच.
कडूच लागणार, बरोबर.
हो,
हां,
काय त्याचं मग कसं काय तुम्हाला वास येतो का कडू किंवा हाताला लागल्यावर कसं काय? हं, हं.
हाताला लागले आमच्या मालकाने ते औषध मारलं, आणि मुलं आलीत, मुलांना त्यांनी भाकरी ताटात वाढल्या तर सगळं कडू कडू चालली, तर पोरांनी भात खाल्ला चमच्याने,
कुणाला जेवण नाही झालं.
कोणाला?
इतकं कडू लागलं जेवण.
<chuckles> पण ते शरीराला हानिकारक आहे का?
आणि नाही काय शरीर नाही हानिकारक.
म्हणजे हां, हां,
आणि जिथं ठेवलं होतं ना औषध घरामध्ये खाली, तिथलं औषध सगळं संपलं या, पण अजून सुद्धा झाडू मारायला गेलं ते तोंडात कडू कडू
हां.
कडू
लागतं, म्हणजे धुळीनी
<laughs>
नाही, ते डेंजरच येते.
धुळीनी. बायका बिया नाही होत्या ना, ते सगळे लागले ओरडायला की अगं कसलं कडू लागतंय जेवण, दुपारचं जेवण जायना त्यांना.
अ,
झाडाला हात लागला ना त्यांचा असं, त्याचं पण
हा, बेनताना,
बेननी करताना
बेन
हा बेनणी करताना तरी कडू
झाडाला हात लागला तरी कडू लागलं.
कडीला
लागतंय.
हां, म्हणजे मग जनावरांना खाणारच नाही जनावरं.
हा,
नाही, पण आम्हाला एकदम 100% रिझल्ट दिसला नाही, एकही इकडे फिरकत नाही.
रिझल्ट आहे. हा
हो, नाही तुम्ही आता बघा की कुठली झाडं तुमची आता सगळी एकदम फ्रेश दिसतात, नाही का?
हा,
हं?
हम्म.
आता तुमची झाडं इकडं झाडं बघा, नाही का?
अजिबात कुठं खाल्लेली नाहीत, काय नाही, है ना.
कोणता अटॅक पण नाही त्याच्यावर.
आणि कोणता त्याच्यामुळं तुमचा थ्रिप्स आणि मावा म्हणजे जे रसशोषक किडी आहेत त्यासुद्धा कंट्रोल झाल्यात, त्यालासुद्धा तुम्हाला असा जास्त फवारणी घ्यायची गरज पडली नाही, है ना.
त्या पण नाही.
रेग्युलर फवारण्यात चाललेत फक्त तुमच्या, है ना.
हम्म.
आणि 40 दिवसाच्या प्लॉटच्या मानानं खूप चांगला प्लॉट आहे हा, है ना.
हम्म.
आणि थंडीचे दिवस आहेत, थंडीच्या दिवसातसुद्धा एवढा एवढा तुमचा चांगला प्लॉट आहे, है ना.
हो, भरपूर थंडी ना. आपल्याबरोबर दुसरे आहेत ना, ते ह्याच्याने मेहनत होते.
नाही आता ढोबळी मिरचीसारखी त्याची पानं झालेत आणि ग्रीनरी तर एवढी दाट आहे, है ना.
हम्म. त्याच्या पुढच्या वर्षी तर किती आलं चांगलं.
ग्रीनरी बघा ना, ग्रीनरी आता, हां, पानं बघा, पानं बघा, एवढी ग्रीनरी कशामुळे एवढी ग्रीनरी झाली?
पान पण
कशाची फवारणी,
आपले फक्त लीफ बुस्टर फास्ट ग्रो त्याच्यामुळे झालेले, लीफ बुस्टरमुळं.
कोणती फवारणी घेतली? लेप बुस्टरची मेन, त्यामुळं तुमची ग्रीनरी आणि कॅनॉपी झाली.
हो, म्हणजे जसं लावल्यापासून आहे ना त्याची ग्रीनरी अजिबात हटली नाही. पण आपण प्रत्येक ह्याच्यामध्ये ॲप्लिकेशनमध्ये लीफ बुस्टर वापरतोय, फास्ट ग्रो वापरतोय, म्हणजे खालून सोडताना पण आणि फवारणीमधून पण.
हां हां. आणि खर्च तुमचा कसा वाटतोय?
खर्च ह्याचा एवढा काहीच वाटत नाही, कारण की रासायनिकचे लय महाग राहतात.
रासायनिक खूप महाग राहतं.
हां, हो
प्लांट बिटरचा आता 100 मिली तुम्हाला 200 रुपयाला मिळतं नाही का, 100 मिली, आणि 100 मिलीमध्ये तुमचं 100 लिटर पाणी होतं, म्हणजे 200 रुपयात 100 लिटर पाणी होतं.
हो हो हो.
रासायनिक खतवाल्यांचं तुम्ही कोणतेही घ्या औषधं, 100 मिली घ्यायचं म्हटलं.
नाही नाही, पण रासायनिकचं आपण एकदा आणलेलं सुरुवातीला कडू, पण ते आम्हाला 3-3 दिवसांनी मारलं तरी पण मोरलांटर हटत नव्हते, ते चालूच होती, म्हणजे ते खुडाचं प्रमाण चालूच होतं.
हां बरोबर. हां हां.
मग ते आम्ही नंतर मग सोडूनच दिलं, ते काय हेच नाही.
पण ते ते महाग पण आहे.
हो हो
त्याच्यानंतर बाकी पेस्टिसाईडची जी खतं आहेत रासायनिकची ती महाग आहेत.
हो
200 रुपयात 100 लिटर पाणी रासायनिक खताचं पेस्टिसाईडचं किंवा इन्सेक्टिसाईडचं होतच नाही, नाही का.
हो.
त्याला खर्च खूप जास्त आहे, हा खर्च खूप कमी आहे, है ना.
खर्च
खर्च खूप कमी, पण काहीच नाही, अशी दिसलीच झाडं नसती ते जर
आता काहीच नाही, म्हणजे झाडाला ना कोणतंच काय नाही.
हां,
खात असते ना मोरलांडुऱ्या तर एवढीच ह्याच्या बोटभरच्या वर झालीच
हो,
तुमचं मोर लांडोऱ्या खात नाही म्हणूनच लय समाधान झाले.
नसती. लय समाधान, म्हणजे आम्हाला दिवस ना दिवस राखण करायला लागत होती ना.
आम्ही त्याच गोष्टीने हैराण होतो अगोदर.
मग तुमचं सोल्युशन कम्प्लीट
आणि
हो,
निघालं.
एवढं खत घाला, काय करा, बिनणी करा, त्याची पाणी घाला, पण उपयोगच होत नव्हता ना.
ते खाणारच.
वर येऊनच देत नव्हती वर अजिबातच.
हो, ते राखण ते बाजूला बसायचे, तुम्ही गेले की ते आत येणार.
हो, यायचीतच. हो, लय त्रास दिला आम्हाला त्यावेळेस. पण आता हे नवीन मिळालं औषध, बरं झालं ते दिलं तुम्ही ते, त्यामुळं आमचे पिकं चांगली येतं भरपूर मस्त.
हां. बरोबर.
ना असे कंटिन्यू म्हणजे एकसारखा प्लॉट दिसतच नाही दरवर्षी.
आणि प्लांट बिटर हे ऑर्गॅनिक आहे नाही का, आणि एवढी तुमची वाढ पण चांगली दिसते या रोपांची, है ना.
हो. आणि उन्हाळ्यात इकडे आम्हाला पाण्याची टंचाई, एक तर पाणी नाही, आम्ही ठिबकवर ही पिकं अशी उन्हाळ्यात काढतोय हे तुमच्या खतामुळं मेन म्हणजे.
हां हां. आणि हे मल्चिंग पेपर पण कृषी महाधनचं आहे ना. आता
हो, हे आता
हो.
हे कितवं पीक आहे? चौथं.
हे तिसरं पीक आहे आता. हे
ह्याच्या अगोदर झेंडू झाला ना, मध्ये गॅप होता.
झेंडू झाला, मध्ये गॅप होता कारण पाऊस लागला त्यामुळे आपण ठेवलेलं जवळपास 4 महिने आपण काय केलं नव्हतं.
हं. हां हां.
पहिले वांगी होती ना.
आणि आता परत मिरची, आणि आता मिरची पण ना आपण आता आता काय आतमध्ये ना लसूण पण लावलेला आहे.
मिरची. हं. हां हां.
तर अक्षरशः म्हणजे लसूण लावताना बायका म्हणत होते, हे एवढा चांगला कागद का फाडायचा?
म्हणजे तिसरं पीक असताना आणि किती मायक्रॉनचं आहे?
तिसरं पीक असं हा 25 मायक्रॉनचा आहे.
25 मायक्रॉनचा आहे. पण तिसऱ्या पिकाला पण पेपर अजून चांगला आहे.
म्हणजे हा आपण व्हाईट घेतलेला झेंडूसाठी, हा उन्हाळ्यासाठी, त्यासाठी व्हाईट घेतलेला तो अजून आता हो ना.
हां. उन्हाळ्यासाठी, उन्हाळ्यात. हां. मग तो आता दुसरा उन्हाळा आला.
आणि 100% हा पावसाळ्यापर्यंत टिकणार, हा काहीच प्रॉब्लेम नाही.
अजून टिकू शकतो.
म्हणजे तुमचं एक वर्ष जाऊन टिकणार आहे.
हो हो,
म्हणजे तुमचं पाचवं पीक निघल.
हो,
पाचवं पीक निघणार.
हां, अजून दोन पिकं निघतील.
निघणार अजून दोन पिकं सहज निघतील.
हां, तुम्ही मिरचीच ठेवणार आता.
निघतील सहज सहज.
एवढी चांगली मिरची आली तेव्हा तुम्ही 2 वर्ष काय काढत नाही.
हो
<laughs>
नाही, आम्हाला आहे ना हे फाडूश वाटत नव्हतं लसणासाठी, आम्ही तिथं लसूण केलेलं आहे बऱ्याचशा
हो.
म्हणजे क्वालिटी चांगली आहे.
10-12 वळींना. हो, क्वालिटी चांगली.
क्वालिटी चांगली आहे, है ना?
आता ना आम्ही दुसरीकडे एका ठिकाणी बघितलं ना, आपण लोकलचा हे केला तर एकाच प्लॉट नंतर दुसऱ्या वेळी आपण ज्यावेळी काय करायला गेलो ना, असं तुकडे झालेले तिथं आपल्याला झुकणी होती आणि नंतर टोमॅटो, तर टोमॅटोच्या ह्याच्या वेळीच सगळा पूर्ण खराब होऊन गेला.
पहिलं तिथं काय लावलं होतं? हां
खराबच म्हणजे.
हां
आणि तिथंच शेजारी आपल्या दुसऱ्या निम्म्या ह्याला आपण आपला वापरलाय तर एक नंबर येतो, अजूनपर्यंत चांगला आहे.
हां हां. म्हणजे अजून चांगलं आहे. म्हणजे तीन तीन पिकं तर 100% निघत आहेत.
हो हो, भरपूर आरामशीर निघतो, आरामशीर, काहीच नाही.
चौथ्या पिकाला, चौथी पिकं पण आरामशीर निघत आहेत,
चौथा
हो हो,
है ना?
पाचवा निघणार सहज.
हां, पाचवं पण निघेल 25 मायक्रॉनला, है ना?
पाचवं पण पीक निघणार एवढा. हो, एवढा कागद. हो.
म्हणजे एक वर्ष तर बिंदास, काहीच नाही त्याला करायचं.
एक
तुम्ही जर एकाच घेत असाल ना, न काय काढता, तर आरामशीर हा वापरावा.
किती?
25 मायक्रॉनचा वापरायचा आणि तुम्ही न काढता एका एक पीक घेत असाल तर 3 पिकं आरामशीर तुम्ही काढू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही.
हां, तीन पिकं निघतील किंवा तुमचं मत आहे की एक वर्ष टिकल.
हो हां, मग एक वर्ष आरामशीर.
हां, एक वर्ष आरामशीर टिकणार आहे. बरं बरं, चालेल. आणि शेजारी आता तुमचे शेतकरी शेजारून जात आहेत तर ते काय विचारताय तुम्हाला, मिरची कशी आहे काय? हं?
कशी काय मिरची कशी एवढी तुम्ही चांगली आणली?
एवढ्या थंडीमध्ये पण चांगला फुटवा आहे.
एवढ्या थंडीत पण मिरची कशी काय एवढी चांगली आणली? आम्हाला तुमची औषधं सांगा, आम्हाला द्या, अशी लोकं बोलतात.
हां हां हां. लोक बोलत आहेत.
हां.
तुमच्याबरोबरची मिरची आहे का इथं कोणाची?
मिरची आहे एका माणसाची, पण ते
आहे एका जणाची
हां, मग त्यांची वाढ कशी आहे?
पण नाही बरोबर. लय कमी, अशी बारीक बारीक एकदम आहे.
वाढ पण नाही आणि
म्हणजे आता इकडं तुम्ही विदाऊट मल्चिंगची लावली आहे बघा, मल्चिंग आणि विदाऊट मल्चिंगमध्ये फरक बघा, नाही का?
हां, तिथे एकदम मागं. हां.
काय फरक पडतो? आता त्यांची मिरची अशी आहे का?
हो, ह्याच्यापेक्षा बारीक, ह्याच्यापेक्षा बारीक
त्यांची मिरची एवढी आहे पण त्याला कलर पण नाही
हां, ग्रीनरी नाही.
कलर नाही.
आणि फुटवा कमी आहे.
हां.
हां
आता आपल्या ह्याला पूर्ण ह्याला एकसारखा कलर आहे, लिप बुस्टर हम्म.
हां, एकसारखा आहे कलर आणि फुटवा भरपूर आहे, नाही का? बरोबर.
नाही पण एकदम समाधानी आहे.
हं.
आणि आपण ऑर्गॅनिक भरपूर वापरले त्यात पण आपल्याला एक समाधानी की हे चांगलं प्रोडक्ट निघणार आहे.
बरोबर. किती टक्के ऑर्गॅनिक वापरले आणि किती रासायनिक?
त्यात आता जवळपास 80-85% कृषीमहाधनच वापरतो.
ऑर्गॅनिक.
हां, पूर्ण ऑर्गॅनिक.
हां, आणि 15-20% तुम्ही रासायनिक वापरताय.
हो, रासायनिकमध्ये पण फक्त ते ह्याच्यासाठी थ्रिपसाठी, ते पण आठवड्यातनं एकदाच.
हां, ते पण तुम्ही कडू घेताय, ते पण प्रमाण कमी झालं, नाही का?
हां, कडू घेतल्यामुळे ते पण प्रमाण कमी झालं आहे.
मग काय पाहिजे? ऑर्गॅनिक तुम्ही 80-85% वापरून एवढी जर चांगली झाडं मिळत असतील तुम्हाला, नाही का? फुलकळी पण लागली तुमची, नाही का?
हो हो.
एवढी जर चांगली झाडं तुम्हाला मिळतात तर काय रासायनिक वापरायची काय गरज आहे? हां
नाही नाही, रासायनिक वापरायचीच नाही. रासायनिकने त्रास पण होतो शरीराला, नंतर रासायनिक वापरायचीच नाही.
हां, बरोबर. ऑर्गॅनिकच वापरलं पाहिजे.
हां, ते जास्त आहे वापरते
बरं बरं, चालेल. आता शेतकऱ्यांना तर काय सांगाल तुम्ही?
की हे अशी हेच खतं तुम्ही वापरा.
ऑर्गॅनिक कृषी महाधनची प्लांट बिटर
हां,
जेवण पण होतं.
वापरलं पाहिजे की नाही? हां, कडू
वापरलं पाहिजे, कडू वापरलंच पाहिजे, त्याशिवाय येणारच नाही पीक आमच्याकडे.
वापरलं पाहिजे ना? तुमचा जसं मोराचा त्रास कमी झाला तसं.
आमच्याकडे येणारच नाही. खाली बागायत म्हणजे येऊ शकतं, कारण तिकडं नाहीच मोडला नाही.
हां हां
आमच्या हे डोंगर भागात खूप
हां, पण त्याच्यामुळं तुमचं मोरच नाही, थ्रिप्स, माइट्स, लीप मायनर, त्याच्यानंतर तुमचं ॲफिड, जेशिड्स, आळी, हे सगळं तुमचं
हो हो. आळी
हो हो, सगळं सगळं त्यामुळे हां, कमी होतं,
प्रमाण कमी होणार आहे. कमी म्हणजे नाहीच, दिसतच नाही. तर तुम्हाला एक तरी पान चावलेलं दिसते का?
दिसतच नाही.
एक तरी?
नाही नाही नाही, चांगली एकदम होतं,
सगळं एकदम पान तुम्ही अख्ख्या प्लॉट
एकदम लास्टचं जरी बघितलं ना तेव्हापासून पण कोणतंच नाही. एकदम खालचं जरी म्हणलं तर कसलाच नाही विषय.
नागाळी नाही, बाकी काहीच नाही याच्यावर. तुमचं मावान तुडतुडून फिडतुडून काहीच नाही, <laughs> थ्रिप्स नाही, काय नाही, एवढं कंट्रोल झालं यांनी.
काहीच नाही. ह्या दिवसात असं पीक तर नाहीच नाही येत, पण त्या मार्गदर्शनामुळे तुमच्या हे असं पीक आलं.
आता हे पान बघा, मी एक पान काढून आणतो.
बरं, तुम्ही कोणतं पण एक पान, कोणतं पण झाड बघा, नाही का?
आता आम्हाला ह्यातलं काही कळत नव्हतं अजिबातच.
आता ती पानं तर केवढी झालीत मोठी.
तिथं तिथं ती दोन झाड किती छान आहे
ते
बघू,
त्या ह्याच्यापाशी.
जरा
बघा आता हे पान केवढं झालं आहे आणि त्याची ग्रीनरी काय आहे टिकून, है ना? पान केवढं झालं आहे, ती ग्रीनरी बघा, रफनेस पण चांगला आहे, नाही का?
हां,
बघा
बघा आता.
आता एवढं पान झालं आहे, है ना?
हे ही मिरची आहे AK-47 ॲडव्हान्टेज व्हरायटी.
एक ॲडव्हान्टाची AK-47, है ना, व्हरायटी. बरं बरं, चांगलं आहे, चांगलं पीक केलं आहे, रिझल्ट पण तुम्हाला चांगला मिळाला आहे, है ना? एकंदरीत तुम्ही समाधानी आहे,
आम्ही समाधानी,
हो हो.
है ना? चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
भरपूर समाधानी.
<laughs>